नमस्कार, आपल्या cooking With Love या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत Zatpat होणारे गुलाबजाम. हे गुलाबजाम आहे रव्याचे. तर आपण याची सुरुवात करूया. मी एक चमचा तूप घेतलेला आहे व एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही हा रवा मिक्सरमध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. मिक्सरमध्ये काढल्याने यापेक्षाही चांगले गुलाबजाम होतील. आमची लाईट गेली असल्यामुळे मला ते मिक्सरमध्ये काढायला जमले नाहीत. तर तुम्ही जेव्हाही हे गुलाबजाम ट्राय करा तेव्हा रवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. बारीक रवा असला तरीही बारीक करून घ्या आणि जाड रवा असेल तरीही बारीक करून घ्या. आपल्याला हा रवा मंद आचेवर भाजायचा आहे. एकदम कमी गॅस करून रवा भाजायचा आहे. रवा भाजतोय तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता रवा भाजत असताना मी त्यामध्ये एक चिमूट मीठ टाकलेलं आहे. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात आपण मीठ टाकत असतो. आता यामध्ये मी दोन कप म्हणजे जी वाटी घेतलेली आहे त्या वाटीच्या मापाने दोन वाटी दूध घेतलेलं आहे. दूध थोडंसं गरम आहे. मी एकदा म्हणजे एकदा आधी थोडंसं दूध टाकलेलं आहे. ते दूध टाकल्यानंतर आपण पुन्हा नंतर एक कप एक वाटी दूध टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे हा रवा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि पाच ते दहा मिनटं गार हो होण्यासाठी ठेवूया. याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता त्याच कढईमध्ये मी ज्या वाटीने आपण रवा घेतलाय त्या वाटीने दोन वाटी पाणी घेतलेलं आहे आणि दोन वाटी साखर घेतलेली आहे. आपल्याला हे साखरेचं पाणी करून घ्यायचं आहे. रवा भाजत असताना मी त्यामध्ये थोडीशी विलायची पावडर टाकलेली आहे. आपल्याला हे साखरेचं पाणी पूर्ण साखर पगळून घ्यायची आहे, विरघळून घ्यायची आहे. आपण जसा गुलाबजामला पाक बनवतो तसा अगदी तसाच आपल्याला हा पाक बनवायचा आहे. जास्त दाटसर बनवायचा नाहीये किंवा एकदम पातळही बनवायचा नाहीये. आपली साखर पूर्ण विघळलेली आहे, चांगली उकळी आलेली आहे. आता आपण कमी गॅसवर चार ते पाच मिनिटं हे साखरेचं पाणी ठेवूयात.
हे बघा, असा पाक आपल्याला पाहिजे. आता यामध्ये अर्धा चमचा लिंबू मी घेतलेला आहे. लिंबाने एक छान फ्लेवर याला येतो आणि चांगलं मिक्स करून एक दोन मिनटं आपण पुन्हा शिजून घेऊ आणि गॅस बंद करून देऊयात. आता जो रवा आपण काढून घेतलेला होता तो चांगला आपण मळून घेऊया. एक चिमूट सोडा टाकलेला आहे. आपल्याला जास्तही सोडा टाकायचा नाहीये. जास्त जर सोडा टाकला तर आपले गुलाबजाम लगेच विरघळून जाते. नकळत आपल्याला थोडासा सोडा घ्यायचा आहे चिमूटभर. हे पीठ मळत असताना, रवा मळत असताना जर वाटलं तुम्हाला तर तुम्ही यामध्ये थोडंसं दूध ॲड करू शकतात. माझा हा रवा थोडासा जाड असल्यामुळे मला दुधाची गरज पडली, मग मी थोडंसं टाकलेलं आहे. पण तुम्ही रवा मिक्सरमध्ये काढून घ्या, तुम्हाला दोन वाटीशिवाय तिसरा वाटीची गरज पडणार नाही. आता आपण याचे गुलाबजाम बनवून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने आपण तुम्हाला हव्याच्या आकाराचे तुम्ही बनवू शकतात. हे बघा, मस्त तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे करून घेऊ. आता एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. आपल्याला गुलाबजाम डीप फ्राय करायचे नाही आहेत, आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला हे गुलाबजाम मंद आचेवरच तळायचे आहे, गॅस कमी करूनच तळायचे. हे तळण्यासाठी आपल्याला पाच ते दहा मिनिटे लागतात. एक साईडने चांगले लालसर झाले की आपण हे पलटून घेऊयात. हे बघा, आपले सर्व गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता तेल, याला तेल खूप कमी लागतं, जास्त तेल लागत नाही. मी थोडंसंच घेतलंय. खाली वर तळून झाल्यावर साईडने तळण्यासाठी मी एका कोपऱ्यात पॅन केलेला आहे, ते जेणेकरून सगळं तेल त्या साईडला जाईल. तुम्ही बारीक रवा घ्या. मिक्सरमध्ये बारीक रवा घेतल्याने काय होईल, जे आता माझ्या गुलाबजामला बाहेर असे छिद्र दिसत आहेत फुटल्यावाने, ते तसे दिसणार नाही, एकदम आपले प्लेन पेढ्यावाने दिसतील. तोही व्हिडिओ मी नक्की नंतर शेअर करेल. हे बघा, मस्त फ्राय झालेले आहेत. आता आपण जे साखरेचं पाणी करून घेतलेलं आहे त्यामध्ये गरमच गुलाबजाम आपल्याला सोडायचे आहे.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. हे बघा, एक एक आपण यामध्ये सोडू. पाक जर थंड झालेला असेल तर तो आपल्याला थोडा कोमट करून घ्यायचा आहे आणि गुलाबजाम आपल्याला त्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटं डीप करून ठेवायचे आहेत. आता आपण हे झाकून ठेवूया जेणेकरून पूर्ण पाक त्यामध्ये मुरेल. खव्याच्या गुलाबजामपेक्षाही एकदम छान हे गुलाबजाम लागतात. हे बघा, पाक आपला पूर्णपणे मुरलेला आहे. आता आपण हे सर्व करूया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा काय मस्त दिसतोय. हे बघा, मध्ये पूर्ण पाक गेलेला आहे. रव्याचे आपल्याला आणखीही खूप पदार्थ बनवता येतात. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.